आईच्या मायेची ऊब खरं तर कोणीच भरून काढू शकत नाही, पण कधीकधी देवदूतासारखे काही जण आपल्याला भेटतात जे आईच्या मायेची जाणीव दुसऱ्या रूपाने करून देतात. अशीच एक घटना घडली आहे ती हिमाचल प्रदेशातील मंडी जिल्ह्यात. सध्या सोशल मीडियावर एका महिलेचा नर्सचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होताना दिसत आहे. हिमाचल प्रदेशातील मंडी या जिल्ह्यात पावसाने हाहाकार माजवला. रस्त्यासह नदी नाले तुडुंब भरलेले पाहायला मिळाले. पण आपल्या कर्तव्याला प्राधान्य देत या नर्सने अवघ्या 2 महिन्यांच्या चिमुकल्याचे प्राण वाचवले. हा व्हिडिओ आहे मंडी जिल्ह्यातील चौहर घाटी येथील सुधार पंचायत गड नाल्याजवळचा. त्या परिसरात ड्युटीवर असणाऱ्या स्टाफ नर्स कमलाने उडी मारून वाहणाऱ्या नाल्यातून प्रवास केला. मिळालेल्या माहितीनुसार टिक्कर गावातील रहिवासी असलेल्या स्टाफ नर्स कमला यांना सांगितले की त्यांना ड्युटीसाठी सुधार पंचायतीच्या सामुदायिक आरोग्य केंद्रात जावे लागेल. पण गेल्या काही दिवसांपासून परिसरात मुसळधार पाऊस सुरू होता. यामुळे रस्ते तर जलमय झालेच होते, पण पुलांची दुरवस्था देखील झाली होती. त्यामुळे ड्युटीवर जाणं देखील कठीण झालं होतं. दररोज सुमारे 4 किलोमीटर अंतर पार करून जावे लागत असे. पण जीवाची पर्वा न करता तिने ओसांडून वाहणाऱ्या स्वाड नाल्यावरून उडी मारली आणि त्यानंतर 2 महिन्यांच्या मुलाला इंजेक्शन देऊन त्याचा जीव वाचवला. त्यानंतर ती पुन्हा ड्युटीसाठी सामुदायिक आरोग्य केंद्रात पोहोचली. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय. या महिलेला पुरस्कार हा दिला गेलाच पाहिजे अशा कमेंट्स येत आहेत.